नमस्कार सर्व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांना. सगळ्यांना माहित आहे की सांगलीला आमरण उपोषण सुरू आहे, तर त्याचा सगळ्यांनी हिस्सा व्हायचा आहे. आमरण उपोषणाला आता 3 दिवस झालेले आहेत. तुकाराम बाबाचा आवाज जर तुम्ही बघितला तर तुकाराम बाबाचा आवाज अक्षरशः बसला आहे. त्यांचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. तुकाराम बाबा अक्षरशः रडत आहेत. सगळ्या 1,34,000 प्रशिक्षणासाठी अहोरात्र झटत आहेत. बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील, तुकाराम बाबा असतील, अहोरात्र आमरण उपोषण करत आहेत. काय त्यांचे हाल होत आहेत, त्यांचा आवाज खोल गेलेला आहे, त्यांना बोलता येत नाही, तरी 24 तास सगळ्या लोकांना प्रश्न त्यांचे उत्तर देत आहेत. प्रशिक्षणार्थ्यांची मूळ व्यथा काय आहे? तुकाराम बाबा स्वतः त्यांच्या अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे, अशी अवस्था झालेली आहे आणि तरी प्रशिक्षणार्थ्यांना जाग येत नाहीये. तरी प्रशिक्षणार्थी बरेचसे अजून घरी बसलेले आहेत. आता तरी जागे व्हा. प्रशिक्षणार्थ्यासाठी एवढं तुकाराम बाबांनी केलेलं आहे. 5 महिने कोणी तुम्हाला कार्यकाळ वाढून दिला नसता तरी तुकाराम बाबांनी दिलेला आहे. आता ही शेवटची संधी तुम्ही दौडू नका. तुकाराम बाबा नक्की तुम्हाला न्याय देणार आहेत. सरकार तुम्हाला नक्की न्याय देतील. जे एकनाथ शिंदे साहेब आहेत ते लवकरच तुकाराम बाबाची भेट घेणार आहेत. तर प्रशिक्षणार्थ्यांना हार मानून जमणार नाही. प्रशिक्षणार्थ्यांना शेवटपर्यंत तुकाराम बाबाची साथ देणं खूप गरजेचं आहे. तुकाराम बाबा आपल्यासाठी एवढं झटत आहे. तुम्ही अक्षरशः त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलंय. ज्या मुलांना सगळे गोरगरिबाचे मुलं आहेत, ज्यांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण मध्ये जेवढे लागले आहेत त्यांना जास्त मानधनाची, ज्यांच्या पेमेंटची जास्त अपेक्षा नाहीये, त्यांना फक्त त्याच ठिकाणी कायमस्वरूपी करा, त्यांना त्याच ठिकाणी राहू द्या, त्याच ठिकाणी ते त्याच पगारामध्ये काम करायला तयार आहे. फक्त सरकारनं त्यांना आता हाकलून देऊ नये. सरकारनं त्यांना, सरकार त्यांचे मायबाप झाले, सरकार त्यांचे मामा झाले, तर भाच्याला त्यांनी असं मध्येच सोडून जाता कामा नये. तर अशी व्यथा तुकाराम बाबांनी सगळ्या नेत्यांपुढं, सगळ्या लोकांपुढं मांडलेल्या आहेत. ही सगळी व्यथा खरोखर आहे. सगळे प्रशिक्षणार्थी एकदम गोरगरीब कुटुंबातील आणि अगदी दुर्मिळ भागातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील हे प्रशिक्षणार्थी आहेत. यांची खरोखर मनापासून काम करण्याची जिद्द आहे, तयारी आहे. यांनी प्रशिक्षण सुद्धा घेतलेलं आहे आणि आता त्यांना चांगल्या कामाचा अनुभव सुद्धा आलेला आहे आणि चांगल्या रीतीनं कामाला मदत होत आहे. जर शिक्षण विभाग बघितला आपण तर शिक्षण विभागामध्ये ज्या मुलांना वाचता लिहिता येत नव्हतं, तर या जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थी घेतले तर मनापासून काम देऊन करत आहेत, त्या विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने शिकवत आहे, त्यांना आनंददायी शिक्षण देत आहेत. जर तुम्ही पंचायत समितीत, ग्रामपंचायतमध्ये जर विभागामध्ये बसले असाल तर जे ग्रामसेवकांना जे कामाचा लोड येत होता असे सगळे काम प्रशिक्षणार्थी करत आहे. अक्षरशः वेगवेगळे सर्वे असेल, लोकांपर्यंत वेगवेगळी माहिती पोहोचायची असेल, ग्रामसभेतील वेगवेगळ्या मिटिंग लावायच्या असेल, लोक गोळा करायचे असेल, अशा सगळ्या जेवढे काही विभाग आहेत, महावितरण विभाग असेल, पोलीस विभाग असेल, सगळ्या विभागाचे लोक सगळ्या ज्याच्या त्याच्या ठिकाणी काम करत आहेत आणि याचा खूप सारा फायदा शासनाला होत आहे. तर का शासनानं काढावं? तुम्ही बऱ्याचशा लोकांना 1-1 लाख रुपये रोज देऊन, महिना देऊन त्यांना काम करून घेताय, तर 10,000 रुपये, 8,000 रुपये आणि 6,000 रुपयामध्ये जर हे प्रशिक्षणार्थी काम करत आहे तर सरकारने यांना का कायमस्वरूपी करू नये? का सरकारने यांचा विचार करू नये? तर हा खूप महत्वाची गोष्ट आहे. तर सरकारने नक्की यावर सरकार निर्णय घेतील आणि जेवढे काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अर्थी आहेत त्यांना नक्कीच न्याय देतील. तुकाराम बाबा सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना नक्कीच न्याय देणार आहेत. फक्त प्रशिक्षणार्थ्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत, शेवटच्या लढ्यापर्यंत तुकाराम बाबाची साथ द्यायची आहे. नक्की जेवढे 1,34,000 प्रशिक्षणार्थी आहेत सगळ्यांनाच न्याय भेटणार आहे. फक्त तुम्ही हार मानून चालणार नाही, तर शेवटपर्यंत तुकाराम बाबा सोबत तन मन. तुकाराम बाबांना धन तर काही लागत नाही. तुकाराम बाबांनी आज जो कुठल्याही प्रशिक्षणार्थ्यांकडून एकाही पैशाचा, एकाही रुपयाचा कसलाही लोभ केलेला नाहीये. फक्त तुम्ही तुकाराम बाबा सोबत साथ द्या, तिथं हजर राहा. तुकाराम बाबा आतापर्यंत तुम्ही सांगली असल, मुंबई असल, सगळ्या महामोर्चाला सगळ्या ठिकाणी हजर राहिले, तर आता सुद्धा सांगलीला मोठ्या प्रमाणात हजर राहा. तेथील प्रशिक्षणार्थ्यांची जर तुम्ही हाल बघितली तर काही प्रशिक्षणार्थ्यांना चक्कर सुद्धा येत आहेत, त्यांना हॉस्पिटलमध्ये सुद्धा ऍडमिट करावं लागत आहे. अशा दुर्मिळ परिस्थितीमध्ये तरीही प्रशिक्षणार्थी तिथं तुकाराम बाबा सोबत लढत आहेत. का? कारण खरोखर प्रशिक्षणार्थ्यांची परिस्थिती आहे, खरोखर प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार नाहीये. रोजगाराला जर आपण बघितलं तर खूप प्रमाणात रोजगार कमी झालेला आहे, नोकऱ्या उपलब्ध होत नाहीये, भरत्या निघत नाहीये. त्यामुळं प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी जिथं आहेत तिथं साथ देत आहेत, तिथं अहोरात्र त्या घाटावर झोपत आहेत, एवढं सगळं करत आहे. तर नक्की शासनाला या प्रशिक्षणार्थ्यांना न्याय द्यावा. धन्यवाद.